H M Ghatmatha news.
तुरची येथे हजरत पीर लाल शहाबाज कलंदर बाबांचा उरूस मोठ्या दिमाखात संपन्न. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणारे हजरत पीर लाल शहाबाज कलंदर बाबांचा संदलचा कार्यक्रम दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आला. यावेळेस तुरची गावचे प्रतिष्ठित व मुस्लिम बांधवांनी पीर कलंदर बाबांना संदल लावून व चादर चढवण्यात आली. यावेळी सिकंदर मुल्ला यांनी संदलच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत केले. या कार्यक्रमाप्रसंगी तुरची गावचे सर्व मुस्लिम बांधवांनी ग्रामपंचायत सदस्य दीपक पाटील यांना गुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष अनवर इनामदार यांनी उरूसबद्दलची माहिती दिली. हा उरूस आमचा पूर्व परंपरेने चालत आहे. प्रत्येक वर्षापासून येथे हिंदू मुस्लिम भाविक हजारोंच्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित राहतात व या पिराचे आगळे वेगळे महत्त्व भाविकांच्या मनात आहे. सर्वांनी उर्साच्या शुभेच्छा दिल्या व धन्यवाद मानले. यावेळी एच एम घाटमाता न्यूजचे पत्रकार शकील मुल्ला यांनी पीर कलंदर बाबा हे जागृत देवस्थान आहे. येथे येणाऱ्या भाविक भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, म्हणून हे पीर कलंदर बाबा देवस्थान प्रसिद्ध आहे. तसेच आठ तारखेला एकादश असल्याने भाविक भक्तांना जेवणाची व्यवस्था नऊ तारखेला करण्यात आलेली आहे, असेही त्यांनी यावेळेस माहिती दिली. यावेळी एच एम घाटमाता न्यूजचे मुख्य संपादक हबीब मुलानी हे उपस्थित होते. यावेळेस तुरची गावातील प्रतिष्ठित नागरिक व तुरची गावचे सरपंच माननीय विकास डावरे, आर आर आबा खरेदी विक्री संघाचे चेअरमन संदीप पाटील, तुरची गावचे ग्रामपंचायत सदस्य कुंडलिक पाटील, युवा नेते गणेश पाटील, गोविंद कदम, प्रकाश पाटील सर, ग्रामपंचायतचे सदस्य सदाशिव खरात, पवन पाटील, संजय ढेंबे व शमशुद्दीन मुल्ला, कमाल मुल्ला, आजमुद्दीन मुल्ला, पिंटू मुल्ला, नबीलाल मुल्ला, हमीद मुल्ला, रशीद मुल्ला, शाकीर मुल्ला, शिलेमान मुल्ला, उस्मान मुल्ला, दस्तगीर मुल्ला, जावेद मुल्ला, समीर मुल्ला ढवळी, बाळू मुल्ला ढवळी, मोहसिन मुल्ला ढवळी व इतर मान्यवर तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अ, परंपरागत आमचा कलंदर बाबाचा उरूस असून उरसासाठी आपले तुरचीचे प्रतिष्ठित नागरिक, तासगाव तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन संदीप पाटील, युवा नेते दीपक पाटील यांचा आज वाढदिवस आहे. परत सदाप्पा खरात, गणेश पाटील, सरपंच विकास डावरे, गोविंद कदम, संजय डेबे, साईराज, युवा नेते साईराज तांदळे आणि इतर प्रतिष्ठित सर्व इथं हजर राहिले. तसेच शिवसेनेचे पवन पाटील हे इथं उपस्थित राहून अ, कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल मी मुस्लिम समाजातर्फे या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो.
अस्सलाम वालेकुम. आज तुरची गाव, तालुका तासगाव येथे लाल बादशाह कलंदर बाबा उरुस सालाबाद प्रमाणे भरवण्यात आला. लाल शाहबाज कलंदर बाबा उरुस सालाबाद प्रमाणे संदलचा कार्यक्रम आज करण्यात आलेला आहे व आज सर्व गावातील हिंदू मुस्लिम बांधवांनी इथे येऊन आज चांगला प्रतिसाद दिलेला आहे व नऊ तारीख बुधवारी या दिवशी आपण सहा ते नऊ यावेळी प्रसाद हे ठेवलेला, जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्वांनी अ, वेळेत येऊन जेवणाचा लाभ घ्यायचा आहे.
आज सात चार दोन हजार पंचवीस सालाबाद प्रमाणे लाल शाबाज कलंदर वली बाबा दर्गा तुरची. आज अ, उर्साचा पहिला दिवस. पहिला दिवस म्हणजे आज गंधरात. आज चद्दर आणि अ, चद्दर चढवायचं काम, संदलचा काम कार्यक्रम होतो. मग उद्या आपण काय केलंय, आठ तारखेला एकादश असल्यामुळे आठ तारखेला एकादश असल्यामुळे आपण जेवणाचा प्रोग्राम नऊ तारखेला ठेवलेला आहे. बुधवारी संध्याकाळी सात वाजता ठेवलेला आहे. तरी सर्व भावी भक्तांनी त्या कार्यक्रमासाठी हजर राहावे. आणि त्या कलंदर बाबाचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या पूर्वजापासून या कलंदर बाबाला बरेच लोक अशी मानतात. इथं इथं बरंच बरेच इथं कंदुरे होतात, पुन्हा बरे वेगवेगळे कार्यक्रम होतात. इथे नवसाला पावणारा लाल शाबाज कलंदर बाबा दर्गा आहे. आणि आज आज मुख्य म्हणजे आज नैवेद्याचा दिवस आहे आणि बुधवारी आपण जेवणाचा प्रोग्राम ठेवलेला आहे. तरी तुरची परिसरातील सर्व भावी भक्तांनी जेवणाचा कार्यक्रम आहे, तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
लाल शाबाज कलंदर बाबा की.
H M Ghatmatha news.